केस पांढरे झाल्यामुळं वय जास्त दिसू लागतं, पण काही लोकांना हेअर डाय किंवा मेहंदी लावण्याची, त्यामध्ये असणाऱ्या केमिकलची भीती वाटते. याचे जे साईड इफेक्ट्स असतात ते काही लोकांना त्यांचे स्किन, केस, चेहरा, डोकं सर्वच अवयवांवर दिसून येतात. जर तुम्ही देखील बाजारामधली विकत मेहंदी आणून केसांना लावायला घाबरत असाल तर तुमच्यासाठी आज एक सोपा घरगुती उपाय मी तुम्हाला ट्राय करायला देणार आहे, ज्यामुळे तुमचे केस आहेत ते कोळशासारखे काळे कुळकुळीत होतील. वाढत्या वयानुसार काय होतं, पांढऱ्या केसांची समस्या अधिक सतावू लागते. पण आजकाल तरुणांमध्ये कमी वयातच केस पांढरा होण्याचा हा जो त्रास आहे तो झपाट्याने वाढतोय. बाजारात जे उपलब्ध असलेले महागडे केमिकल्स आहेत, डाये, मेहंदी, ह्याचा जर आपण कंटिन्युअस वापर केला तर आरोग्यावरती, आपल्या डोळ्यावरती त्याचा साईड इफेक्ट जाणवतो. पण हेच जर तुम्ही घरगुती उपाय जर ट्राय केले तर तुमच्या केसांना नैसर्गिक रंग देखील येतो आणि तुमच्या केसांचं आरोग्य देखील उत्तम राहतं. आणि तो प्रभावी उपाय तो म्हणजे कलोंजीच्या बिया किंवा शुद्ध मराठीमध्ये त्याला काळे तीळ किंवा कांद्याचे बिया असं देखील म्हणतात. या ज्या का कलोंजीच्या बिया आहेत त्याच्यामध्ये जे पोषक घटक आहेत ते आपल्या पांढऱ्या केसांना नैसर्गिकपणे काळेपणा देतात, आपल्या केसांचे जे आरोग्य आहे ते सुधारण्यासाठी मदत करतात. तर सुरुवातीला काय करायचं, पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये हे जे कलोंजीच्या बिया आहे त्याचं तेल बनवून घ्यायचं. यासाठी काय करायचं, तीन ते चार चमचे हे जे काळे तीळ आहेत ते खरपूस भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर हे ज्या कलोंजीच्या बिया आहेत किंवा काळे तीळ आहेत ह्याची दळून एकदम बारीक पावडर बनवायची. आणि ही जी पावडर आहे याच्यामध्ये आपलं जे घरात नारळाचं तेल आहे ते मिक्स करा. हे मिश्रण ज्यावेळेस पूर्णपणे थंड होईल त्यावेळी हे केसांच्या मुळांना लावायचं. हे जे काळे ति तिळाचं तेल आहे याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट्स असतात ते आपल्या केसांचे ज्या पेशी आहेत त्यांचे पोषण करतात, तसंच केसांना नैसर्गिक चमक आणि रंग देतात. त्यामुळे याच्यामध्ये केमिकल्स किंवा डाय वापरायची अजिबात गरज उर उरत नाही. जर तुमच्या केसामध्ये कोंडा झाला असेल तर ह्या हे जे तेल आहे याच्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस पिळा, मग हे तेल वापरा. त्यामुळे तुमची जी टाळू आहे ती देखील स्वच्छ राहते आणि आपण पूर्णपणे कोंड्यापासून मुक्त होतो. या तेलामुळे तुमची केस गळती थांबते, रक्ताभिसरण चांगलं होतं, त्यामुळे केसांची वाढ होते. तुम्हाला आंघोळीच्या आंघोळीला जायच्या अगोदर तीस मिनटं किंवा एक तास तुम्ही लावू शकता आणि तुम्ही जर कम्फर्टेबल असाल तर रात्रभर लावून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शॅम्पू केला तरी हरकत नाही. त्याचबरोबर तुमचे हे जे पांढरे केस आहेत ते काळे करण्यासाठी हे जे कलोंजीच्या बिया आहेत त्याचाच मी अजून एक तुम्हाला वापर सांगणार आहे. ते म्हणजे ह्याच्या कलोंजीच्या बिया आहेत त्या भाजून त्याची पावडर करा आणि त्याच्यामध्ये ताजे आवळे आणून त्या आवळ्याचा रस मिसळा. हे मिश्रण केसांना लावल्यानं जे केस पांढरे होण्याची जी प्रक्रिया आहे ती कमी होते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि कलोंजीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, तर ह्यांचे जे मिश्रण आहे ते केसांना दीर्घकाळ काळे ठेवतं आणि सतेज बनवतं. याचबरोबर हे जे काळे तीळ आहेत त्याचा तुम्ही आहारात देखील समावेश करू शकता. खूप इफेक्टिव्ह आहेत, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.